नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या बघणार आहोत की नव्वद हजार कर्मचाऱ्यांचे आणि पंधराशे कोटी एस टीने थकविले आहे पीएफ उपदानाची रक्कम ट्रस्ट अडचणीत येण्याचा धोका वाढला आहे काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केली जाणारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एम आणि उपदानाची रक्कम वर्षभरापासून एस टीने ट्रस्ट कडे जमा केलेली नाही नव्वद हजार कर्मचाऱ्यांची थकीत रक्कम पंधराशे कोटीच्या घरात पोहोचलेली आहे परिणामी ट्रस्ट अडचणीत येऊन कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याचा धोका वाढला आहे एसटी कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी व उपदानाबाबत ग्रॅज्युएटी व्यवहार पाहण्यासाठी एस टीचा एक स्वतंत्र ट्रस्ट आहे भविष्य निर्वाह निधी खात्यात अर्धी रक्कम कर्मचाऱ्यांची तर अर्धी महामंडळाची जमा होती या रक्कमा ट्रस्टकडे जमा करण्यात आलेल्या नाही जेवढी अधिक रक्कम जमा होईल तेवढे ट्रस्टला अधिक व्याज मिळेल याचा लाभ कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर होतो मात्र महामंडळाने ही रक्कम थकविली आहे त्याचप्रमाणे अडचणीतून सरकारकडे प्रत्येक महिन्याला उशिरा मिळणाऱ्या सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीतून कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा खर्च भागविला जात आहे परंतु त्यांच्या वेतनातून कपात होणारी भविष्य निर्वाह निधी आणि उत्पादनाची रक्कम ट्रस्टकडे जमा केली जात नसल्याने ट्रस्ट अडचणीत येऊ शकते असे सांगण्यात आलेले आहे कर्मचाऱ्यांचे वेतन आणि एसटीच्या खर्चाला लागणारी रक्कम चार वर्ष देण्याची समितीच्या सरकारच्या वतीने न्यायालयात मान्य केले होते परंतु या सरकारने सवलत मूल्य रक्कम तोडून न देता ऍडव्हान्स म्हणून द्यावी तसेच वर्षभराची साधारण चार हजार चारशे कोटी रुपये इतकी रक्कम आगाऊ दिल्यास अनेक आर्थिक प्रश्न निकाली निघतील इस्टी असे श्रीरंग बर्गे सरचिटणीस महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे यांनी शब्द पाडला गेला नाही पण सध्या केवळ सवलत मूल्य प्रतिपूर्ती रक्कम तोडून देण्यात येत आहे या रकमेवरील मिळणारे व्याज बुडत असल्याची माहिती सूत्राकडून देण्यात आलेली आहे मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक ला, ला, शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद